बातमी आहे विट्यातून. नागनाथ नगर इथले शेतकरी विकास निकम यांनी अतिशय नेटकं नियोजन करून ऊस पिकातून प्रति एकर एकशे वीस टनांपर्यंत उत्पादन मिळवलंय. नेचर केअर फर्टिलायझर्सची दर्जेदार उत्पादनं तसंच ऊस तज्ज्ञ सुरेश पाटील यांचं मार्गदर्शन यामुळे हे घडलंय. एकात्मिक ऊस लागवड तंत्रज्ञान आणि स्वतः योग्य नियोजन करून त्यांनी ऊस शेतीत उत्तुंग यश मिळवलंय. नेचर केअर फर्टिलायझर्सची उत्पादनं ही जमिनीला पूरक आणि जीवजीवाणूंनी समृद्ध आहे. त्यांच्या वापरामुळे शेतकऱ्याला नक्की फायदा होईल असं बोललं जात आहे.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अ, शास्त्रज्ञ सुरेश माने पाटील सर आणि नेचर केअर फर्टिलायझर विटाचे प्रतिनिधी माननीय गजानन शितोळे साहेब, समीर इनामदार साहेब यांचे मार्गदर्शन मला लाभलेलं आहे. नेचर केअर फर्टि फर्टिलायझरचे ग्रीन हार्वेस्टचे स्पेशल म्हणून व्हरायटी ते आपण वापरलेलं आहे. रिचार्ज ह्युमिक वापरलेला आहे, न्यूट्रिवन वापरलेला आहे, क्रॉप सिलिका वापरलेला आहे, सारथी वापरलेला आहे आणि रासायनिकमध्ये बारा बत्तीस सोळा सिंगल सुपर फॉस्फेट हे अ, आपण वापरलेलं आहे. आणि ड्रिपच्या माध्यमातून युरिया, अमोनियम सल्फेट आणि एम ओ पी हे आठवड्यातून एकदा, महिन्यातून चार वेळा आणि अ, दहा महिन्यात चाळीस वेळा आपण दिलेला आहे. त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट हे देखील त्याच पद्धतीने वापरलेलं आहे आपण. पॉलिफॉस्फेट अ, मधील आपण दहा चौतीस झिरो हे आपण अ, फुटव्यासाठी वापरलेलं आहे. झिरो चोवीस चोवीस अ, कांडीची लांबी आणि जाडीसाठी झिरो चोवीस चोवीस ही व्हरायटी वापरलेली आहे.
तिकडे मावळ तालुक्यातल्या साळुंब्री गावात चायनीज सूर्यफुलाच्या शेतीचा अनोखा प्रयोग केला गेला. ही फुलं सजावटीसाठी वापरली जातात. या फुलाचं वैशिष्ट्य म्हणजे एक फूल तब्बल एक महिना जसंच्या तसं राहतं. त्यामुळे या फुलांना बाजारपेठेत चांगली मागणी आहे.
चायनीज फुल अ, करतोय ना, ह्याचं तीन गुंठे क्षेत्र असले, फक्त तीन गुंठे. ह्याचा खर्च नाही म्हणत तर एक अ, हे पॅकेटमध्ये येतं बी, हे हजार पॅकेटचं एक पॅकेट असतं आणि ह्याचं बावीसशे रुपये पॅकेट पडतं. ह्याच्यात मी सात हजार अ, फु- अ, बी लावलेले, हे जवळपास मी तीनच गुंठ्यात लावलेले. म्हणजे कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न भेटतं, नाहीतर एवढा खर्च तीस आणि पस्तीस हजार रुपये खर्च करून क्षेत्र दोन आणि तीन एकर वापरायची गरज नाही पडत. तीन गुंठ्यामध्ये माणूस अ, एक ते लाख रुपये कमवू शकतो.
गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि बदलत्या वातावरणामुळे उत्तर पुण्याच्या जुन्नर परिसरातील द्राक्ष उत्पादक संकटात सापडला. अचानक पडणाऱ्या थंडीमुळे द्राक्ष पिकांचं नुकसान होतंय, त्यावर विविध रोगांचा प्रादुर्भाव होतोय. त्यामुळे द्राक्ष उत्पादकांनी आपल्या बागांची कशी काळजी घ्यावी या बाबतीत कृषी विभागानं मार्गदर्शन केलंय आणि याचा सविस्तर आढावा घेत कृषी तज्ज्ञांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
नाशिक नंतर खरं तर पुणे जिल्ह्यातील नारायणगाव जुन्नर परिसरातील ही द्राक्ष खरं तर संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहेत. मात्र बदलत्या हवामानाचा याच द्राक्ष पिकाला फटका बसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आधी मोठ्या प्रमाणात पडलेली कडाक्याची थंडी आणि त्यानंतर आता वातावरणात झालेला बदल आणि सततचं ढगाळ हवामान यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या मात्र चिंता वाढलेल्या आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी केव्हीकेचे कृषी तज्ञ आहेत. सर, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात या वातावरण बदलाचा द्राक्ष पिकाला फटका बसताना ब- आपल्याला पाहायला मिळत आहे. काय शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे?
तर माझी शेतकरी बंधूंना एक विनंती आहे की ज्यावेळेस रात्रीचं टेम्परेचर बारा चौदा डिग्री सेल्सिअसच्या खाली जातं त्यावेळेस आपल्याला बाग गरम राहिली पाहिजे. मग जागोजाग शेकोट्या वगैरे पेटवणं गरजेचं आहे किंवा बा बागेच्या साईडने जर आपण नेट किंवा जर आपण लावली ग्रीन नेट तर त्याचं सुद्धा आपल्याला म्हणजे बागेचं संरक्षण करता येतं. जे राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र आहे त्यांनी अनेक जर फाईव्ह आणि अनेक जर नाईन हे आपल्याला शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर त्याच्यानुसार जे द्राक्ष एक्सपोर्ट करणारे आहेत अशा शेतकरी बंधूंना त्याचं काटेकोर फॉलो करून आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. आणि जैविक मध्ये जर विचार केला तर ट्रायकोडर्मा आहे, बॅसिलस आहे, त्याच्या वेगवेगळ्या स्पेसिस आहेत.
Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
बघूयात पुढची बातमी. शेतकऱ्यांचे नगदी पीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कपाशीला यंदा मोठा फटका बसलाय. कोरडवाहू भागात कापूस वेचणीच्या वेळेस हातातोंडाशी आलेलं पीक त्याचं नुकसान होताना पाहायला मिळतंय. तर महावितरणकडून वीज पुरवठा खंडित करून खोडा घातला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. याबाबत शेतकऱ्यांशी थेट संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
पांढरं सोनं म्हणजेच कापूस पिकवणारा शेतकरी यंदा विविध संकटांमुळे हतबल झाल्याचं चित्र आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे सुरेंद्र राऊत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने यावेळेस त्यांच्या अ, श- कपाशीच्या शेतामधली परिस्थिती आहे.
यावर्षी सुरुवातीला पावसामुळे काही उघाड मिळाली आणि त्याच्यामुळं बियाण्याची उगवण नाही झाली. बियाण्यातही द दर्जेदार बियाणं आढळलेलं नाही. त्यासोबतच नंतर आम्ही मेहनतीनं हे कापस कपाशीचं पीक आणि हे शेत फुलवलं, परंतु आता याच्यावर लाल्या हा जो आहे या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे पाहू शकता आणि याच्यामुळं उत्पादनात घट झालेली आहे. कापसाची लागवड करूनही तोटाच सहन करावा लागत आहे. यंदा तर अतिवृष्टीमुळं आणि सततच्या पावसामुळं निंदनाचा खर्च मोठ्या प्रमाणात लागला, शेतमजूर मिळणं कठीण आहे, अनेक समस्या आहेत. त्यासोबत आता बाजारभाव पण नाही आहे कापसाला. किमान कापसाला पंधरा हजार रुपये क्विंटलाचा बाजारभाव पाहिजे, तो कापूस आज आम्हाला सहा हजार रुपयानं खाजगीत विकावा लागत आहे. सी सी आयच्या खरेदी सुरू आहे, परंतु तिथं आता प्रचंड रांगा लागलेल्या आहेत, ते पण पैसे वेळेत मिळत नाही. मुळात शासनानं खाजगी सीड कंपन्या बंद करून शासनाच्या अधिपत्याखालीच शेतकऱ्यांना कापूस बियाणं, खतं आणि कीटकनाशके देण्यात यावी अशी आमची मागणी आहे, जेणेकरून उत्पादन खर्चावर नियंत्रण राहील, जेणेकरून भाववाढीचा प्रश्न उद्भवणार नाही.
Shrikant Raut, Zee Media, Yavatmal.
भंडाऱ्यात आधारभूत धान खरेदी योजनेच्या खरीप पणन हंगामाअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात ऑनलाईन पद्धतीनं चव्वेचाळीस कोटी रुपये जमा केले, तर पणन विभागाला शासनानं ऐंशी कोटी रुपये दिलेत. त्यापैकी चव्वेचाळीस कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा झाली आहे.
भंडारा जिल्ह्यामध्ये कालपर्यंत चोवीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे शहाण्णव क्विंटल धानाची खरेदी झालेली आहे. अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे अठरा शेतकऱ्याकडून आपण धान खरेदी केलेलं आहे. टोटल त्याची होणारी अमाऊंट पाचशे एकाहत्तर कोटी एकोणसाठ लाख बावन्न हजार होते. झालेल्या अमाऊंटच्या अगेन्स्ट ऐंशी कोटी रुपये भंडारा जिल्ह्याला प्राप्त आहेत. त्याच्या अगेन्स्ट ज्या सेंटरनी हुंड्या आपल्याला प्रमाणित करून पाठवल्या त्यापोटी चव्वेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर केलेले आहेत.
वाशिममध्ये हजारो शेतकरी सिंचनासाठी सौर कृषी पंपाच्या प्रतीक्षेत आहेत. शासनाच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत पाच हजार शेतकऱ्यांनी पैसे भरलेत, मात्र फक्त दोन हजार शेतकऱ्यांच्या शेतात पंप बसवण्यात आलेत. त्यामुळे रखडलेले सौर कृषी पंप जोडण्यासाठी तात्काळ जोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.